हॉस्पिटलच्या ICU वार्डात. आज सकाळी, काल रात्री लूज मोशनमुळं मला त्रास झाला आणि सकाळी मग डॉक्टर वडगावकर यांनी मला इथं ICUमध्ये दाखल केलं. त्या ICUमध्ये वेगवेगळ्या आजाराची पेशंट असतात. प्रत्येकांचं वेगवेगळं हे दुखणं असतं. आणि
फ्रंटचा कॅमेरा चालू करा, पुढचा चालू करा, तुमचा तुमचा.
मग चालूच आहे की नाही?
तुमचा करायचा.
तुमचा नाही, ते पेशंट दाखवायला लागलेत, बरोबर आहे की उलट.
नसते नसते बोलताना आता दाखवायचं.
नाही, मग माझा आवाज येतो ना त्याच्यात सर.
हा, आवाज येतोय, बरोबर आहे.
तुमचं नाव काय म्हणले सर तुम्ही? आता मला म्हणलं फ्रंटचा करा ती.
शुभम, शुभम.
शुभम घुगे.
हा, शुभम घुगे नाही, माझा नाव आडनाव घुगे आहे, ते शुभम आहे.
हा, ओके. शुभम घुगे.
शुभम देशमुख.
शुभम देशमुख.
देशमुख येतोय, मग त्यामुळे तुम्ही सांगणारच नवीन नवीन आयडिया.
देशमुख आहेत म्हणून.
समोर आहेत त्या इथं बिदरहून त्यांनी त्यांचं मेडिकल पूर्ण करून त्या इथं निरामयमध्ये MO म्हणून काम करतात.
ते ब्लॉग करतेत का?
त्यांचं नाव, ताई नाव सांगा तुमचं पूर्ण.
प्राजक्ता, प्राजक्ता सोनवणे.
हां, बघा, प्राजक्ताची फुलं नेहमी सकाळी सगळ्याच्या अंगणात पडतात आणि प्राजक्ता सोनवणे या अनेक पेशंटाच्या जीवनात असं
ते
त्या बाबांचं सांगायला खाली शिफ्ट करायचं.
सुगंधीमय वातावरण तयार करण्यासाठी इथं येत असतात.
वर करायचं चालतं आणि लिथियम त्यांची सकाळची दिली ना, त्यांची आधीची 25ची झाली होती, आपण 10ची दिली, त्याच्यामुळे 10च चालू ठेवायची.
डंबळ कुटुंबियांचं जे जुनं रुग्णालय होतं ते आता वाढवत वाढवत त्यांच्या सुकृत आणि इतर मुलांनी मोठं असं ते केलं आहे आणि सर्व काही
खाली काशीकर पेपर खाली डिस्चार्जला गेलाय.
दिला का?
सुविधा त्यांच्याकडं आता उपलब्ध आहेत आणि ते बाहेरचे पण तज्ज्ञ डॉक्टर त्यांच्याकडं दर आठवड्याला येत असतात. मग त्यात अमजद सय्यद असतात, ते कधी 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 लवकर येतात आणि कधी कधी उशिरा पण येतात.
नेहमीच उशिरा येतात.
मग पवनराजेंचे जावई
देशमुख.
देशमुख पण इथं एक काही दिवस येतात का आता पण?
नेहमी येतात हो.
हां, ते पण इथं येतात आणि सासऱ्यानं जे सामाजिक काम केलं आहे त्या कामात थोडीफार त्यांचाही हातभार ते लावत असतात.
साईडला देते. तिथं दुखतंय जास्त, बघा, दुखत नाही, मी हळू तिथंच द्यायचं असतं, दुखत नाही.
तर हे निरामय हॉस्पिटलला शासनाच्या सगळ्या योजना लागू आहे, त्याचा लाभ पेशंटना मिळतो. त्यामुळं सर्वांनी निरामयमध्ये येऊन आपलं जीवन निर्मळ
सोडा ना, ढिल्ला सोडा.
दुखण्याविना असं पुढं घालवत राहावं हीच अपेक्षा. धन्यवाद.
काय करायचं, त्याला थोडं हातदार वर करायचं चेस्ट स्लीवला आणि मग
आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा
थोडं हातदार वर करायचं त्याला, चेस्ट स्लीव काढ
अयो.
आणि कमेंट्स पण नोंदवा.
थोडी, कारण ते जास्त.
तुमच्या.